कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घसरण होत असून कांद्याला पाच हजार रुपये हमीभाव द्या, तसेच कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करावे अशा विविध मागण्यांसाठी कांदा उत्पादक शेतकरी तसेच छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडत बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मनमाड शिर्डी महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला.
कांद्याचे भाव कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त सतराशे रुपये ते दोन हजार रुपयाच्या आत आलेले. गेल्या दहा दिवसापूर्वी कांद्याचे हेच कांद्याचे भाव पाच ते सहा हजार रुपये होते आणि आज आजच्या स्थितीला वारंवार कांद्याचे भाव कमी होत आहे. केंद्र व राज्य सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये तो आसमानी आणि सुलतानी संकटातून कांदा पिकवलेला त्याला योग्य तो भाव भेटत नाही आणि आम्ही जो खर्च केला तो वसूल पण होत नाही आजच्या स्थितीला. ही एवढी एवढी मोठी समस्या असताना सुद्धा शासन याकडं गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी आज आम्ही हा रस्ता रोको प्रमुख करण्याचं कारण म्हणजे आमच्या आज जो कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे तो तात्काळ कमी करावा. शासनाचे आज प्रतिनिधी काल आज हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनात जी चोवीस तासची मी सकाळी बातमी बघितली, त्या बातमीमध्ये अनिल परब विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे अमोल मिटकरी यांना गिझर भेटला नाही तरी त्यांनी विधानमंडळामध्ये तिथं प्रश्न मांडला. आमच्या प्रश्न आम्ही शेतीच्या रात्रीचे पाणी भरतो त्यावेळेस या लोकांना म्हणजे लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या कुठल्याही भावना कळत नाही. यांना स्वतःला ग्रीजर नाही भेटलं, तीन दिवस गरम पाणी नाही भेटलं म्हणून यांनी तिथं मुद्दा मांडला. आम्ही सातत्याने रात्रीचं पाणी भरतो त्यावेळेस यांना ते मुद्दा कळत नाही का? जो आज आम्हाला जो खर्च भेटतो त्या खर्च पण वसूल होत नाही. म्हणून या शासनाला आम्ही आव्हान करतो, लवकरात लवकर निर्यात शुल्क तुम्ही कमी करावा.